नमस्कार मंडळी, कृष्णा आगला यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, मी आलेलो आहे आपल्या बार्शी तालुक्यामधील असणाऱ्या बावी गावामध्ये. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता, हे खोल वावरी जावर असं भरलेलं शेत सगळं. हे आहे बावी गावचं गाव तळं. तर मंडळी, काही वर्षापूर्वी इथं मागच्या साईडला एक बंधारा तयार झालेला आहे. मागच्या साईडला बंधारा तयार झाल्यामुळं ही संपूर्ण शेतीवाडी आहे ना, ही संपूर्ण शेतीवाडी तळ्यामध्ये म्हणजे नदीच्या भागात अशी गेलेली आहे आणि कित्येक अशी शेतकऱ्यांचे इथं नुकसान झालेलं आहे. त्यावेळी म्हणजे शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते, पण कमी दरामध्ये शेती घेण्यात आली होती आणि पैसे घेऊन तर काय करायचं आहे हो. आणि हे बंधारा झाले आणि कितीतरी एकर तुम्ही बघू शकता, ही संपूर्ण असा कितीतरी एकरचा भाग आहे, ही शेती संपूर्ण तळ्यामध्ये गेलेली आहे. आता मी हे आमच्या शेतामध्ये जात आहोत. तिकडे पाठीमाग साईडला शेत आहे, जाऊयात आपण तिकडे. पण खूप आज हे बघितल्यानंतर वाईट परिस्थिती आहे मित्रांनो, वाईट म्हणजे वाईट परिस्थिती. बघू शकताय जमीन किती काळी पूर्ण अशी जमीन आहे, माती एकदम काळी अशी माती आहे काय. आणि ही अशी जमीन जर पाण्याखाली जात असेल, गाव तळ्यामध्ये जात असेल आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर हे कोरडे पडत असेल तर इतकी वाईट परिस्थिती मी अजून पहिल्यांदाच बघितलेली आहे. असे दिवस कधीच कोणावर येऊ नये. पाण्यासाठी आपण बघितलो बंधारा केला आहे, बरोबर आहे, पण उन्हाळ्यात जर इथं पाण्याची सोय, उन्हाळ्यात पाणी राहत नसेल आणि पावसाळ्यात जर तेवढंच पाणी येत असेल तर त्या बंधाऱ्याचा काही उपयोग नाही आहे खरं तर. आणि एवढी शेतीवाडी तळ्यात गेलेली आहे. आज इतकं जर वाईट वाटत आहे, तुम्ही बघू शकता इथं काही पेरलं तर येणार नाही. पावसाळा आला की पाणी येणार इथं आणि सगळ्यांचं नुकसान होऊन जाणार. समोरच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर असा हा परिसर आहे. तर या इकडे तुम्ही बघू शकता डंपर चालू आहेत. येथील माती अशा ठिकाणी नेऊन टाकतात की तिथे मुरमाड शेत वगैरे असेल ना, ते माती इथने घेऊन जातात आणि दुसऱ्या शेतामध्ये टाकत आहेत. आता आपण जाणार आहोत सरळ, गाडी आहे आपल्याकडं, या रस्त्यानंच आपण आता आहे हे असं जायचं आहे. चला तर मग बघूया कशी परिस्थिती असणार आहे. तर हा रस्ता बघू शकताय तुम्ही कसा आहे. मी एका हातात कॅमेरा धरला आहे आणि गाडी चालवत आहे, कारण की काय पर्यायच नाही ना मलाही. एकटा असल्यामुळे मी आता <clears throat> एकट्यानंच गाडी चालवणार आणि एकट्यानेच कॅमेरा धरायची परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकताय हा रस्ता कसा आहे आमच्या गावचा. म्हणून एकदा तरी म्हणलं भेट द्यावी लागणारच, म्हणून मी गावाकडे इकडं आलेलो आहे. बघा ही परिस्थिती काय आहे. भयानक अशी डेंजर परिस्थिती आहे मंडळी, भयानक अशी डेंजर.
आता आमच्या शेतामध्ये ही असे काळीभोर अशी माती आहे, पण पावसाळ्यामध्ये पाणी येतं आणि उन्हाळ्यामध्ये काय पेरलं तर येत नाही, कारण की पाणी नसतं. अशी परिस्थिती इकडं आहे. तर मी आता जवळपास इथं पोहोचतच आहे. तर मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही परिस्थिती आहे ना, तुम्हाला बघून कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये पण कळवा.